संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ पाहून तो ढसाढसा रडला. त्याला ते क्रूर फोटो पाहून नेमकं काय करावं ते समजलं नाहीये. अनेकांच्या छातीचा ठोका चुकवणाऱ्या आणि डोक्यात संतापाची लाट उसळणारा तो व्हिडिओ पाहून त्यांची मात्र जगण्याची इच्छाच निघून गेली. त्यानं गळफास घेतला आणि आपलं जीवन संपवून टाकलं. अवघ्या तेवीस वर्षाच्या असणाऱ्या बीडमधील ashok shinde यानं santosh deshmukh यांचे व्हायरल झालेले फोटो पाहून टोकाचं पाऊल उचललं. santosh deshmukh यांच्या हत्येनंतरच हाच बीडचा तरुण प्रत्येक आंदोलनात सहभागी झाला होता. मस्साजोगला जाऊन देखील तो आला होता. पण त्या फोटोनी त्याचा घात केला. त्यानं भावाला फोन केला, पण दुर्दैवानं त्यानं फोन न उचलल्यानं त्यानं बहिणीला कॉल केला. संतोष देशमुखांचे फोटो पाहून आपल्याला कसा त्रास होतोय हे सांगण्याचा तो प्रयत्न करत होता. तो ढसाढसा रडला देखील. त्यानंतर त्यानं फोन ठेवला आणि काही तासातच बातमी आली त्याच्या आत्महत्येची. बीडमध्ये काल नेमकं काय घडलं? तेवीस वर्षाच्या तरुणाला देशमुख यांचे फोटो पाहून इतका त्रास का झाला? dhananjay deshmukh यांनी लागलीच ashok शिंदेच्या घरी जात काय सांगितलं? सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारण्यात आलं. त्यांच्या अंगातील रक्त साकळलं, पाठही सोलण्यात आली होती. माणसातील हैवान असणाऱ्या या नराधम मारेकऱ्यांनी ते सगळं कृत्य करताना कसलीच लाज बाळगली नाहीये. त्यांच्या चेहऱ्यावर या उलट विक्षिप्त हसू होतं. ते फोटो पाहून dhananjay munde यांनी आक्रोश केला, स्वतः संपवण्याची भाषा केली. अनेक निगरगट्ट माणसांच्या आणि राजकीय नेत्यांच्याही डोळ्याच्या पापण्या ओलवल्या. लोकांच्यात उमटलेल्या प्रतिक्रियाच इतक्या तीव्र होत्या की dhananjay munde यांचा राजीनामा देखील सरकारला घ्यावा लागला. पण बीडमधील एका तेवीस वर्षीय तरुणाला ते फोटो पाहून इतका मोठा धक्का बसला की त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. संतोष देशमुख यांना मारहाण झाल्याचे फोटो आल्यानंतर केजमध्ये बंद पुकारण्यात आला होता. या बंदमध्ये ashok shinde यांनी सहभाग नोंदवला होता. त्यानंतर घरी आल्यानंतर त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ashok shinde यांनी आत्महत्या करण्यापूर्वी पुण्यात राहणारी बहीण अश्विनी माने हिला फोन करून हळहळ व्यक्त केली होती. मला टोकाचं पाऊल उचलावंसं वाटत आहे असं त्यानं फोनवर सांगितलं होतं. बहिणीनं त्याची समजूत काढून सुद्धा ashok shinde यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. ashok shinde यांचे भाऊ शिवराज शिंदे म्हणाले, मला अशोक याचा कॉल आला होता. मी कामात असल्यामुळं कॉल घेऊ शकलो नाही. त्यानंतर परत दुसरा कॉल आला, तो कॉल त्यानं गळफास घेतल्याच होता. ashok shinde यांची बहीण अश्विनी माने म्हणाली, काल मला अशोकनं कॉल केला होता, तो रडत होता. मी त्याला विचारलं काय झालं, तर तो म्हणाला देशमुख साहेबांचे फोटो बघून मला वाईट वाटत आहे. तो टोकाचं पाऊल उचलणार असं सांगत होता. मी त्याला समजावलं. त्यानंतर त्याने फोन स्विच ऑफ केला. त्यानंतर त्यानं आत्महत्या केल्याचं सांगण्यात आलं.
ashok shinde यांच्या आत्महत्येची बातमी dhananjay deshmukh यांच्या कानावर पडताच त्यांनी लगेचच शिंदे यांचं घर गाठलं. त्यांच्या कुटुंबांची भेट घेत त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपल्या भावाच्या जाण्याच्या दुःखातून आणि त्यांना करण्यात आलेल्या मारहाणीच्या फोटोतून अजून सावरलेले नसतानाही santosh deshmukh यांनी अशोक शिंदेच्या आई वडिलांच्या डोळ्यातील अश्रू टिपण्याचं काम केलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलून असं कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका अशी विनंती देखील केली. dhananjay deshmukh म्हणाले, संतोष भैयांचे फोटो पाहिल्यावर ashok shinde काल भावना विवश झाले. ते नैराश्यामध्ये होते. केसच्या बंदमध्ये ते सहभागी झाले होते. कोणीही असं टोकाचं पाऊल उचलू नये. ज्यांनी चुकीची घटना केली त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सर्वांनी सोबत राहायचंय असं सांगून हा लढा यापुढे देखील आणखीन तीव्र होणार असल्याचं जाहीर करून टाकलं. सरपंच santosh deshmukh यांची हत्या होत असताना त्याचं लाईव्ह व्हिडिओ शूटिंग करणारी आणि अत्याचार करणाऱ्यांना हसणारी नराधम बीडची पोरं एकीकडं, तर दुसऱ्या बाजूला हेच फोटो पाहून भावना सहन न होऊन स्वतःचा जीव देण्याची हिंमत दाखवणारे ashok shinde यांचं हळवं मन दुसरीकडं. दोन्ही देखील समान वयाची बीडमधीलच तरुण पिढी. पण एक तरुण टोळक्यांनी एका निर्दोष व्यक्तीचा जीव घेताना मागचा पुढचा विचार केला नाही, पण दुसऱ्या तरुणानं स्वतःचा जीव द्यायलाही मागे पुढे पाहिले नाही. त्यामुळे ashok shinde यांच्या आत्महत्येचं हे पाप नक्की कुणाच्या माथ्यावर मारायचं याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.